नमस्कार मित्रांनो, आज आपण आपले भात काढण्यासाठी आले आहोत. तर हे पहा आपले शेत, भात बघा कशी लोंबीला आलेली आहे, काड पूर्ण वाळलेले आहे. आम्ही सकाळी लवकर उठून सातला आलेलो, पण ढगाळ वातावरण असल्यामुळे आणि पाऊस थोडा बारीक पडत असल्यामुळे आम्ही थोडे एक तासभर थांबलो आणि त्यानंतर थोडे ऊन पडल्यानंतर लगेच भात कापायला सुरुवात केली. आम्ही हे केलेले भात याचे नाव वाय एस आर आहे, ही बारीक असते. तर मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये कोणते भात करतात आणि कोणत्या भाताची जात आहे तुमच्याकडे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ लगेच मिळून जातील. त्यानंतर दहा वाजल्यानंतर आम्ही जी माणसं सांगितलेली होती भात कापण्यासाठी किंवा आमची पैऱ्याची माणसं, तुम्ही मित्रांनो कोणासोबत पैरा केलेला आहे का? पैरा म्हणजे आपले मित्राच्या नात्याने आपण त्यांच्यामध्ये जायचं आणि ते आपल्यामध्ये येणार.
टाकू काय?
भात कापून झाल्यानंतर आम्ही भाऱ्याने वरती ट्रॉलीमध्ये भरून बाहेर काढले भात. हे पहा, शेवटचा ओपा राहिलेला आहे. असे आम्ही चार ओपे कापून बाहेर काढलेले आहेत. हा शेवटचा ओपा राहिलेला आहे. मित्रांनो, ही दोघी पाहुणे पाहुण्यांना सुद्धा आपण भात काढण्यासाठी बोलवले आहेत, शुभम आणि अथर्व. हा पहा आमचा श्रेयस, याला घरी बस म्हणलं तरी ऐकत नाही, शेतामध्ये येण्यासाठी खूप हे करतो. आणि हा पहा आम्हाला मदत कशी मदत करतोय, भारा घातल्यासाठी चरे आतरून देतोय. हा शेवटचा भारा आहे. हा भारा भरल्यानंतर ट्रॉलीमध्ये टाकला व वाल्याने आवळून नंतर ट्रॉली आम्ही मळणीच्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. ही पहा चो ढोरं सुटली डोंगराला चरण्यासाठी. मशीनवाला मशीन घेऊन आला, ताडपत्रे हातून त्यावरती मशीन लावून घेतली आणि मागे पिंजार पडते त्या ठिकाणी थोडे भात जात असते पिंजरामधून. आणि मित्रांनो, थोडे भात मळून झाल्यानंतर लगेच पाऊस आला बघा.
पुरा झाकाय टाकू नका मोबाईल मध्ये काय बघतो.
आम्ही वरती ट्रॉलीमध्येच होतो, आम्ही ट्रॉलीवरतीच ताडपत्रे हातरून घेतली. आणि पाऊस गेल्यानंतर पहा सगळे भात मशीनमध्ये चिकटून बसलेले होते, पण नशीब थोडा पा हे झाल्यानंतरच पाऊस आला. परत पाऊस लगेच उघडला. हे वळवाचा पाऊस होता, भात काढण्याच्या वेळी वळवाचा पाऊस येतो. हे पहा आमच्या घरातील मेंबर सर्व.
ग गणेश गणेश.
आणि हे बा आमचे कृष्णा बापू घोड्याला बदलून ठिकाणी म्हणजे दुसऱ्या ठिकाणी बांधत आहेत. एकदा चारा बांधल्यानंतर त्याला चारा खाऊन झाल्यानंतर त्याची सारखी जागा बदलावी लागते.
खाली जाते लोक.
हा आमचा पहा शाहूवाडीचा निसर्गरम्य वातावरण असलेला परिसर. आता पाऊस येऊन गेल्यानंतर भात चिकटेल, त्यामुळे आम्ही ताडपत्री उलटी करून टाकली आणि भात मळणीला लगेच सुरुवात केली. आणि त्यानंतर आम्ही गटी भरून घेतलेली आणि किती पोती होतात त्यावरती मशीनवाल्याची भात असते. पर पोत्याला दोन पायली. तुमच्याकडे किती आहे पर पोत्यावरती ते मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला तर पोती घेऊन आपण आता घरी चाललो आहोत. भात काढून झाल्यानंतर मित्रांनो खूप वैताग आलेला, पण दिवसभर आपल्या जनावरांकडे आपण लक्ष नसल्यामुळे आम्ही जाताना त्यांना पाणी किंवा वैरण टाकली. हे करून झाल्यानंतर आम्हाला शेतामध्ये सात वाजले. त्यानंतर आमच्या बकऱ्यांना खाया घातले. त्यांचा हा खुराक पहा कसे आवडीने खात आहेत. हा खुराक घालून झाल्यानंतर आम्ही घरी गेलो. त्यानंतर मित्रांनो आम्हाला घरी येण्यासाठी सात ते साडेसात वाजले आणि पाहुणे पण रिटर्न जाणार होते. भाऊबीजेचा कार्यक्रम झाल्यानंतर ओवाळणी वगैरे झाल्यानंतर आम्ही बाहेरच जेवायला गेलो. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. लवकरच भेटू पुढील व्हिडिओ.